या पुढे खुर्चीवर. हा, नमस्कार तुमचं नाव कसं
धोंडीराम ईश्वरा गुरु
अं, गोकुळ शिरगाव बर तुम्ही कशासाठी हे औषध घेतलं होतं शुगर सर किती वर्षापासून शुगर आहे
गोकुळ शुगरसाठी जवळजवळ वीस बावीस वर्षापासून
बावीस वर्ष झाले मग आता औषध कुठलं घेत आहे
डॉक्टर कोळींचं घेत हो होमिओ
म्हणजे होमिओपॅथी घेत आहे बर मग अजून पूर्ण काय शुगर कमी आली नाही बर आता जेवणापूर्वी शुगर किती आहे तुमची एकशे तेरा होती का हा हा तुमचा रिपोर्ट आहे की जेवणापूर्वीची शुगर आहे तुमची एकशे तेरा आणि जेवणानंतरची अडुसष्ट.
नाही एकशे तेरा हं. हं. दोनशे अडुसष्ट
हा तुमचा रिपोर्ट आहे औषध घेण्यापूर्वीचा जेवणाच्या अगोदरची एकशे तेरा आहे आणि जेवणानंतरची दोनशे अडुसष्ट आहे मग आता तुम्ही हे औषध कधीच अं, मागच्या सप्टेंबर महिन्यामध्ये घेतलं तेरा तारखेला एक महिना पूर्ण झाला आता एक महिना पूर्ण झाल्यावर तुम्हाला काय फरक वाटला
होय हं. अडुसष्ट घेतलं हो झाला वाटला की कमी आली की
शुगर कमी आली बर हा तुमचा आता या महिन्याचा रिपोर्ट आहे आता शुगर तुमची जेवणाच्या आधी किती आली ऐंशी आणि जेवणानंतर
होय ऐंशी आली जेवल्यानंतर एकशे
ऐंशी त्र्याऐंशी एकशे त्र्याऐंशी आली म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं हे कमी आलेलं आहे म्हणजे तुम्हाला ह्या औषधाबद्दल आता विश्वास वाटलेला आहे मग आम्हाला खात्री आहे की तुम्ही तुमच्या ओळखीच्या लोकांनाही सांगा की बऱ्याच लोकांना वीस वीस तीस वर्षे शारीरिक त्रास पण होतात अं, थकवा जाणवतो ह्या सगळ्या गोष्टी कमी येतात तुम्हाला जाणला फरक म्हणजे थकवा वगैरे तुमचा कमी आला आळस वगैरे असं कमी आला निश्चित म्हणजे औषध एकदम चांगलं आहे धन्यवाद तुम्ही औषध सुरू केल्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्याही चांगल्या लोकांना सांगा जेणेकरून प्रत्येकाला शुगरमधून बाहेर पडता येईल धन्यवाद.
एकशे त्र्याऐंशी वाटला सांगणार. जाणवला की कमी आला कमी आला कमी आला. चांगला आहे.